भगूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या राजकीय हालचाली गतिमान झाल्या असूनही नगराध्यक्षपदासाठी शिंदे शिवसेनेच्या अनिता विजय करंजकर यांनी उमेदवारी अर्ज भरला, तर नगराध्यक्षपदासाठी महिला ओबीसी आरक्षित असल्याने राज्यातील सत्ताधारी शिंदे गटाच्या शिवसेनेचे नाशिक संपर्क प्रमुख उपनेते विजय करंजकरसह शिंदे सैनिक अनिता करंजकर यांच्या प्रचाराला जोमाने लागले असून शिंदे सेनेचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी यांनी सोशल मीडिया व मोबाईल स्टेटस ठेवून निवडणूक प्रचार चालविला आहे. तर भाजप आणि अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते एकत्रित भगूरला निवडणूक प्रचारानिमित्तानं फिरले. यातील दोन्ही पक्ष वरिष्ठांच्या आदेशानुसार 15/11/2025 रोजी भगूर शिवाजी महाराज चौकात पत्रकार परिषद घेऊन भाजप राष्ट्रवादीची युती जाहीर करून राष्ट्रवादीच्या प्रेरणाताई विशाल बलकवडे यांना उमेदवारी आज उमेदवारी अर्ज भरून निवडणूक रिंगणात उतरवणार, त्यांना एक दिलानं भाजपसह मित्रपक्ष साथ देणार, भगूर नगरपालिकेवर सत्ता स्थापन करणार. यासाठी ॲडव्होकेट गोरखनाथ व दीपक बलकवडे सर्व कुटुंबासह भाजप राष्ट्रवादी कार्यकर्ते, नेते यांनी भगूर शहरात फेरफटका मारला. त्यामुळे भगूरात सध्या तरी राष्ट्रवादी व शिंदे सेनेत म्हणजेच बलकवडे विरुद्ध करंजकर याच दोन महिलांमध्ये अंतिम लढत होणार असल्याचं चित्र सध्या तरी भगूर शहरात दिसत आहे. तर उबाठा शिवसेना आणि मनसे यांची आघाडी झाली असून शहर अध्यक्ष काकासाहेब देशमुख यांची पत्नी माननीय नगरसेविका जयश्री देशमुख सुद्धा नगराध्यक्षपदाच्या रिंगणात उतरविण्यासाठी शक्यता आहे. तर रिपाई वंचित पक्ष नगराध्यक्षपदासाठी कोणाला मतदानात साथ देतील त्यावर सुद्धा निवडणुकांची रंगत वाढणार आहे. तर भगूरपुत्र ठाण्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर रामदास बागडे यांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांचे मैत्रीपूर्ण घनिष्ठ संबंध असल्यानं आणि बागडे कुटुंबाचे भगूर शहरातील विविध जाती धर्मात सलोखा संबंध असल्यानं शिंदे गटाच्या माध्यमातून वर्षाताई शेखर बागडे यांना नगराध्यक्ष पदाचे तिकीट मिळण्याची शक्यता चालू आहे व मिळालेच तर शिंदे सेनेचे गणित काय राहणार लवकरच वरिष्ठांच्या आदेशानुसार समजणार आहे. दरम्यान भगूर पालिकेत राष्ट्रवादी पक्षाच्या प्रेरणाताई बलकवडे नगराध्यक्ष झाली तर उपमुख्यमंत्री अजित पवार भगूर विकासासाठी मोठा निधी देऊन नगराध्यक्षाला पक्षाचे राज्यस्तरीय वरिष्ठ पद देणार असे चर्चेतून समजले. तर भगूर शहरात शिंदे शिवसेनेचे प्रमुख विजय अप्पा करंजकर यांनी नगराध्यक्ष निवडून आणून भगूर पालिकेत सत्ता स्थापन केली तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे भविष्यात विधान परिषदेत आमदार म्हणून विजय करंजकर यांची वर्णी लावणार असल्याचं राजकीय नेतेकडून समजते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.